श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुपौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या अगदी हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेचं एक महत्त्व वेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. याच दिवशी महर्षी वेदव्यास यांची सुद्धा जयंती असते, त्यामुळे या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा या नावाने देखील ओळखली जाते. आज आपल्याला लक्ष्मी पूजा करायची असते. धर्मशास्त्र सांगतं की या दिवशी केलेल्या लक्ष्मी पूजनामुळे घरामध्ये अखंड सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य याची बरकत होत असते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची असते. आपल्या गुरूंना या दिवशी आपल्याला गुरुपद जे आहे तर ते द्यायचं असतं. मग तुमचे जे कोणते गुरु असेल, मग श्री स्वामी समर्थ महाराज असतील किंवा मग गजानन महाराज किंवा इतर तुमचे जे कोणते गुरु असतील तर त्यांना आपल्याला गुरुपद द्यायचं असतं. गुरुपद देण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती एक फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे श्री स्वामी समर्थ महाराज किंवा तुमचे जे कोणते गुरु असेल तर त्यांचं नाव घेऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि या घराचा जो कारभार आहे तर तो संपूर्णपणे तुमच्यावरती आहे. माझ्या सुखात आणि दुःखात तुम्ही माझे सोबती आहात. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करून आपल्याला हे जे नारळ आहे तर ते स्वामींपर्यंत अर्पण करायचं असतं. आणि दिवसभरात रात्री आज पौर्णिमेच्या दिवशी कधीही तुम्ही हे गुरुपद जे आहे तर ते देऊ शकतात. तुम्हाला वाटलं केंद्रात, मंदिरात, मठात जाऊन गुरुपद द्यायचं आहे तेही करू शकतात, घरीसुद्धा करू शकतात. कारण गुरुपद हे फक्त एक वर्षासाठीच आपल्या गुरूंनी घेतलेलं असतं, त्यामुळे प्रत्येक गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद हे द्यायचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर हा जो एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, जेणेकरून एक रात्रीत आपलं नशीब उजळून निघेल, आपल्या घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपून आपले सर्व कामे मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण या वेळेला आपण घरामध्ये दिवा लावत असतो, ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि वेळेत आपण हा उपाय जर केला तर ह्या उपायाचा आपल्याला खूप पटकन आणि फळ जे प्राप्त होतं. ज्या घरामध्ये गुरुपौर्णिमेला हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचे पूजन करत असतो. त्यामुळे धनप्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुपौर्णिमेचा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचण येत असतील, म्हणजेच व्यवसाय चांगल्या प्रकारे चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणांमुळे घरातून खर्च होऊन जात असेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असतो, शांतता असते, एक प्रकारचे आनंदाचे वातावरण असते, तर यालाच लक्ष्मी नांदणी असे म्हणतात. आपल्याला पैसा हवा आहे, परंतु यासोबतच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी, घरातील वातावरण शुद्ध आणि अनुकूल असण्यासाठी आपल्याला हे जे काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. म्हणूनच गुरुपौर्णिमेला हा उपाय जर केला तर हा कधीच वाया जाणार नाही. गुरुपौर्णिमेचे महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो तो गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हातपाय धुवून स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आपलं जे देवघर आहे तर तिथे तुम्हाला एक दिवा आपला नेहमीप्रमाणे लावतो तो दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीची पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये ज्या प्रकारे आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करतो तसेच तुम्हाला त्या हळदीने त्या प्लेटमध्ये लेपन करून घ्यायचं आहे. ती जी पेस्ट आहे हळदीची तर ती त्या प्लेटला तुम्हाला संपूर्णपणे पसरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्या हळदीच्या लेपनावरती एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमधले चार बिंदू कडेच्या दोन दोन लाईन आवर्जून काढायच्या. त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकला हळद कुंकू लावायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर या दिव्याला धूप, दीप, अगरबत्ती देखील तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुमच्या घरा समोरच बसून तुम्हाला म्हणजेच त्या दिव्या देवघरासमोर बसून तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला देवघरासमोरच हा दिवा जो आहे तर तो उचलायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा असतो बघा, ईशान्य कोपऱ्यात तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात ईशान्येकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही दिशेला दिवा लावलेला आहे तर त्या ईशान्य दिशा जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायला खूप महत्त्व दिलं जातं. आता बऱ्याच जणांना माहिती नाही की ईशान्य दिशा म्हणजे नक्की कोणती दिशा, तर पूर्व आणि उत्तर दिशा मधोमध जी दिशा असते तर ती ईशान्य दिशा मानली जाते आणि वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते आणि त्यामुळे या दिशेला सर्व देवी देवता जे आहेत तर ते आपल्या निवास करत असतात आणि ईशान्य दिशेला आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत असतो होत असतो. त्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते, आपलं नशीब उजळू लागते आणि घरातील दरिद्रता आणि गरिबी ही देखील दूर होते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आता जर हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत नाही चालला तरीही चालेल, फक्त दिवा खूप लवकर विझणार नाही याची काळजी घ्या. एक नऊ दहा वाजेपर्यंत तरी दिवा जळाला पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे हा उपाय. जर तुम्ही केला तर संध्याकाळी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्याच्या वेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर आपल्या घरातील दारिद्र्य संपून जाईल, आपले सर्व कामे मार्गी लागतील, घरामध्ये आपला पैसा येईल आणि देवी लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती होईल. करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.